जय महाराष्ट्र. मी स्वप्नील अनिल जाधव, उदगीर जळकोट विधानसभा प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. सर्वप्रथम महाराष्ट्राने दिलदार नेता आज आपण गमावलेला आहे. अजितदादांसारखा एक तरुण तडफदार, बोले तसा चाले अशा नेत्याला आपण गमावलेला आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि भारताच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठं नाव दादांचं होतं, आहे आणि कायम राहील. दादांची आठवण आपल्याला कायम येत राहील. पण महाराष्ट्रातल्या तमाम मायबाप जनतेला सर्वप्रथम मी माफी मागतो. राजकारणाचा पायंडा ज्यावेळेस आपण बघत असतो, महाराष्ट्राचं राजकारण अशा पद्धतीने चालतं आणि देशाचंही अशा पद्धतीने राजकारण चालतं. म्हणजे पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या निधनानंतर 6 तासांनी त्यांच्या मुलाला पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारावा लागला. आणि त्याच पद्धतीने मला असं वाटतंय, महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या तरुणांना, वरिष्ठांना, माता भगिनींना आज एक नवीन अपेक्षा जी पवार कुटुंबाकडं लागलेली आहे. आज आपण पाहिलं तर महाराष्ट्रभर अजित पर्व हे आपण कायम बघत आलोय, पण अजित पर्व कायम राहील, पण अजितदादांच्या पार्थसोबत. महाराष्ट्राच्या तमाम जनतेला, मायबाप जनतेला आणि तरुणांना गवसणी घालल असं नेतृत्व पार्थ पवारचं आहे. मावळ लोकसभा निवडणूक होत असताना पार्थदादांचं जे काम आहे आणि महाराष्ट्राच्या तरुणांना एक नवीन गवसणी घालण्याचं अजित दादांचा पार्थ म्हणून ओळखलं गेलं पाहिजे. म्हणून मला सांगायचं आहे, महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदाचं रिक्त जागा ही पार्थ अजित पवार ह्याच नावाने भरावी. माझी कळकळीची नम्रतेची विनंती. पार्थ पवार हे आपले मित्र कायम राजकारणात टिकून राहावेत. अजितदादांचा अजित पर्व कायम, पण अजितदादांच्या पार्थसोबत. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा हात जोडून विनंती आहे, वडिलांचं छत्र हरवल्यानंतर मुलावर जी संकट येतं आणि त्या संकटाला पुढे जाण्याचं काम आपण पवार कुटुंबांसोबत केलं पाहिजे. आणि वडिलांची, प्रत्येक मुलाचं, प्रत्येक वडिलांना असं वाटतं की आपला मुलगा त्याच्या स्वतःच्या पायावर थांबावा आणि अजितदादांचं ते स्वप्न अपुरं राहिलंय, पण महाराष्ट्र ते स्वप्न अजितदादांचं पूर्ण करतील. महाराष्ट्रातली तमाम मायबाप जनता तरुणांसोबत. अजितदादांचा पर्व कायम, पण अजितदादांच्या पार्थसोबत. एवढंच बोलतो मी, तर थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. अजित पर्व कायम, अजितदादांच्या पार्थसोबत.